नमस्कार मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत 2025 मध्ये गेलेल्या कलाकाराबद्दल माहिती. 2025 मध्ये अनेक तरुण कलाकार काळाच्या पडद्याआड गेल्याने कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. योगेश महाजन. योगेश महाजन यांनी प्रामुख्याने भोजपुरी चित्रपट, मराठी चित्रपट तसेच हिंदी दूरचित्रवाहिनी मालिकेत काम केले आहे. अशा या दिग्गज अभिनेत्याचे 19 जानेवारी 2025 रोजी हृदयविकाराने दुर्दैवी निधन झाले. विलास उजवणे हा अतिशय गोड स्वभावाचा उमदा कलाकार काळाच्या पडद्याआड गेला आहे. यांनी काही दिवसापासून ब्रेन स्ट्रोक हा आजार झाला होता. या प्रदीर्घ आजाराने विलास उजवणे यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. प्रकाश भेंडे हे एक मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते होते, तसेच दिग्दर्शन, चित्रपट निर्माते होते. अशा दिग्गज कलाकाराचे वयाच्या 83व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. माधव वझे. ज्येष्ठ अभिनेते माधव वझे यांचे निधन झाले आहे. ते 86 वर्षाचे होते तेव्हा त्यांचे निधन झाले आहे. श्यामची आई या चित्रपटात श्यामची भूमिका साकारली होती. अशा या दिग्गज कलाकाराच्या निधनाने चित्रपटसृष्टीत मोठी पोकळीच निर्माण झाली आहे. संतोष नलावडे हे मराठी नाट्य आणि मालिकामधील एक अभिनेते होते. त्यांनी फेब्रुवारी 2025 मध्ये एका रस्ते अपघातात निधन झाले आहे. त्यांनी आप्पी आमची कलेक्टर, लागी र झालं जी आणि लाखात एक आमचा दादा यासारख्या चित्रपटामध्ये काम केले आहे. तर मित्रांनो, अशा सुप्रसिद्ध अभिनेत्याचे 2025 मध्ये निधन झाले आहे. अशा चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.